स्वागत आहे शेतकरी भावांनो तुमचं. आज तेवीस ऑगस्ट वार शुक्रवार आणि आपण जातोय मार्केटला. तर सांगायचं झालं तुम्हाला तर आज सकाळी सकाळी पाऊस पडला होता, वाटलं गर्दी होणार नाही मार्केटला, पण आपण बघूया चला. तर आलेलो मार्केटला बघा कसलंही फरक पडलेला नाही आहे आणि आवक चांगलीच आहे मित्रांनो. सव्वा तीनचा हा टाईम आणि दोन लाईनी फुल भरलेल्या आहे आणि गाड्या येत आहेत अजून. तर चला चेक करूया म्हणजे काय एकूण परिस्थिती आहे. तर मित्रांनो असा जो माल आहे तो तीनशे एक्क्याऐंशी जाते, बघू शकता आपण. अजून आपण समोर जाणार आहोत. हे बघा हा जो माल तुम्हाला दिसतोय बघू शकता आपण, हा पण तीनशे एकसष्ट रुपये गेला. अशा प्रकारे जे म्हणजे मीडियम क्वालिटीचा जो माल आहे मित्रांनो, साईज आणि क्वालिटीमध्ये तो या रेटमध्ये जात आहे.
काय मागताय दादा?
आज आपण स समोर हळूहळू समोर जाणार आहे, तसतसे रेट आपल्याला कळत जातील. ठीक आहे, तर बघू शकता आपण हा जो माल आहे अशा क्वालिटीचा बघू शकता आपण, हा चारशे एकवीस रुपये गेलेला आहे.
काय मागताय दादा आज?
आणि ही सांगायला झालं की जी मागच्या दो एका दिवसापासून दोन दिवसांनी मंडी कमी झालेली आहे, ती कमीच झालेली आहे. अशा प्रकारे एकंदरीत जास्त नाही पण थोडीशी मंडी कमी झालेलीच आहे. आणि साडेचारशे रुपये जास्तीत जास्त रेट गेलेला आहे आज मार्केटला. पावणे पाचशे म्हणता येईल हा टॉपचा माल गेला असेल आज. मी मी जेवढ्या गाड्या फिरलो का हा एक चांगला माल होता, जास्त चांगले रेट भेटले नाही पाहिजे तसे.
मार्केट कमी झालं ना आज? काय मागताय?
जस्ट आलो.
हा ना, काय मागताय तरी?
आता मी सांगितले होते एकाला साडेपाचशे, साडेतीनशे.
काय म्हटलं नाही? अरे बाबा, एवढं कमी नाही.
एवढ्या कमी रेटने शेतकऱ्यांना व्यापारी रेट मागत होते म्हणून व्या शेतकरी एक एक घंटा थांबलेले आहे मार्केटला, चांगले रेट कसे मिळतील.
दादा काय मागताय माल?
तर असा जो माल आहे मित्रांनो साहजिकच त्याला थोडेसे कमी रेट मिळतात येते, पण मगाशी आपण जो माल बघितला मित्रांनो त्याला कमीत कमी साडेचारशेपर्यंत रेट हवे असते होते, तर तो, तो माल साडेतीनशे मागताय, त्यामुळे व्या-, शेतकरी थांबलेले आहे मित्रांनो.
काय मागताय म्हटलं, रेट काय मागताय?
तर बघू शकता आपण अजून बघूया. हे बघा असा माल तो जो मीडियम आहे तो चारशेच्या आतच चालला आहे, तो रेंजच आहे. पण टॉपच्या मालाची जर रेंज सांगायला गेली पाचशे पावणे पाचशे पावणे पाचशेपर्यंतच रेंज आहे. अशा प्रकारे आज मार्केट चालू आहे मित्रांनो. प-, परत हे बा इकडे एक लिलाव चालू होता आपल्या समोरच, तर हा जो माल हा जरा चांगला वाटला, चारशे एक्कावन्न हा माल गेलेला आहे, बघू शकता आपण. समोरच गाडी गेलेली होती आपल्या. दादाला विचारला रेट काय, त्यांनी चारशे एक्कावन्न गाडी खाली केली म्हणे. जो मीडियम साईजचा मालाला जो रेट काही चालू होते मित्रांनो ते रेट आज टॉपच्या मालाला भेटत आहे. आणि या मालाला सांगायला गेलं मित्रांनो जो गोल्टीचा रेट होता तो या मालाला भेटत आहे, तर इतका रेट आता कमी झालेला आहे मंडीमध्ये, आपण बघू शकता. तर हळूहळू आपण बघितलं मित्रांनो मीडियमपासून टॉपचा माल कसा कसा गेला, पूर्ण मंडी आपण बघितली. जो टॉपचा माल अशा प्रकारे होता तो चारशे साडेचारशेच माल गेला, रेट मिळाले त्या मालाला चारशे साडेचारशे. आणि मीडियम माल जो बघितला आपण तो फक्त तीनशे एक्क्याऐंशीपर्यंतच गेलेला आहे. अशा प्रकारे आज मंडी होती मित्रांनो. समोर अजून काय वाटतं तुम्हाला, कशा रेट राहतील, तुमच्याकडे काय रेट चालू आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आवक अजून वाढेल, रेट कसे राहतील ते आपण सतत व्हिडिओमध्ये बघत राहत जाऊ. तर चला मित्रांनो हे बघा अजून साडेचार वाजले होते आणि अजूनही गाड्या येत होत्या.
तर मित्रांनो, चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. काही वाटल्यास कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.